नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता माही ही त्या गुंडांच्या पुढे पळत असते, तर ते गुंड आता माहीचा पाठलाग करू लागतात आणि आता माहीला गुंडांनी घेरलेले असते. ते दोन माणसे आता माहीला म्हणतात की आता कुठे जाशील, सापडली ना, आता काय आम्ही तुला सोडत नाही. माही त्यांना म्हणते की हे बघा, don't touch me, मला हात लावू नका. तेव्हा आता ते गुंड म्हणतात की आता कुठं जाशील तू आणि आता आम्ही तुला सोडणार नाही. तेवढ्यात पाठीमागून माहीचा धक्का लागून तो स्टूल खाली पडतो. तेव्हा त्यातील एक माणूस म्हणतो की अगं लागला असतं ना तुला, पडला बघ तो स्टूल, आणि तुला जर इजा झाली असती तर. तर आता माही त्यांच्याकडे बघत असते. ते दोन माणसे आता माहीच्या अंगावर येऊ लागताच त्यांना आडवी होत सीमा तिथे येते आणि दोन्ही हात बाजूला करत म्हणते की ए मागे सरका. तेव्हा ते दोन गुंड घाबरतात आणि म्हणतात की आम्ही हिच्या ओळखीचे आहोत, तुम्ही बाजूला सरका. तर तेवढ्यात पाठीमागून माही आता हसतच त्या दोन माणसांना डोळा मारते आणि म्हणते की नाही आंटी, मी यांना ओळखत नाही. तो एक माणूस म्हणतो की एक नंबरची नाटके आहे ही. सीमा म्हणते की थांबा, तुम्ही असं काही ऐकणार नाही, मी आता तुम पोलिसांनाच कॉल करते. असे म्हणत तिच्या मोबाईलमध्ये आता सीमा नंबर डायल करू लागते. तर ते दोनही मुलं घाबरतात आणि लगेच सीमा वन झिरो झिरो असे म्हणत हॅलो पोलीस असे फोनवर करताच ते दोन मुलं म्हणतात की अहो थांबा थांबा, फोन लावू नका, आम्ही जातो. आणि ते दोन मुलं तिथून निघून जातात. ते दोन मुलं निघून जाताच आता सीमा आता जोराचा श्वास सोडत म्हणते की अय्या मी सुद्धा घाबरले होते. तर हळूच माही म्हणते की मी सुद्धा घाबरले होते आणि अय्या खरंच ते दोन मुलं गेले. आणि आता माहीला खूप आनंद होतो आणि पटकन माही पळतच येऊन सीमाला मिठी मारते आणि म्हणते की thank you aunty. सीमा आता माहीला म्हणते की शांत उभी राहा देवासारखी आणि अगोदर मला सांग बरं तुझं नाव काय आहे ग. माही आता सीमाकडे बघते आणि म्हणते की माह माझं नाव इशिका आहे. सीमा आता माहीच्या डोळ्यात बघते आणि बरोबर ओळखत म्हणते की खोटं बोलू नकोस, खरं नाव सांग मला. सीमा म्हणते की ये बाई, तुझ्या घरात कोण कोण असतं आणि तुझं खरं नाव सगळं काही मला खरं खरं सांग. आणि पुन्हा आता माहीच्या डोक्यात ते ऐकताच विचार येतो आणि रडण्याचे नाटक करत माही म्हणते की आंटी मेरा इस दुनिया में कोई नहीं है. इकडे आता माहीच्या डोळ्यासमोर आता तिच्या सगळ्या घरचं चित्र उभा राहत असतं आणि आता माहीची मॉम म्हणजे देविका मुजुमदार खूपच स्टँडर्ड बाई असते. प्रत्येक माणूस हा देविका मुजुमदार याच्या सेवेला हजर असतो. देविका मुजुमदार एकदम स्टँडर्ड लाईफ जगत असते आणि तिचे पिण्याचे ड्रिंकिंग वॉटरसुद्धा आता व्हिटॅमिन टाकून आता ते पित असते आणि खूपच स्टँडर्ड एन्व्हायरमेंटमध्ये आता देविका मुजुमदार समोर केसांची हेअरस्टाईल करत असते आणि सगळी माणसं तिच्या सेवेला असतात. तेवढ्यात आता देविका म्हणते की माहीचा काही पत्ता लागला का? तेवढ्यात आता देविकाला एक फोन येतो. फोनवर देविका बोलू लागते आणि म्हणते की समजलं का काही माहीचं तुम्हाला? देविका म्हणते की ती माझी डॉटर आहे आणि तुम्हाला म्हणूनच मी माहीला शोधण्यासाठी पर्सनल डिटेक्टिव्ह म्हणून अपॉइंट केलं आहे, पोलिसात तुम्ही जाऊ नका, असे आता फोनवर ती देविका बोलत असते. देविका म्हणते त्याचं काय आहे ना, मुलगी आहे ती म्हणून तिचं रेप्युटेशन खराब व्हायला नको. आणि आता देविकाने फोन ठेवताच आता देविकाचा सेक्रेटरी पळत पळतच तिथे येतो. देविका त्याला म्हणते की सापडलं का माही, सापडली माझी? तेव्हा शोध सेक्रेटरी म्हणतो की शोध चालू आहे मॅडम. देविका म्हणते की माझं काम करणार आहात की नाही तुम्ही, की तुमच्या नावाप्रमाणे नावालाच जागणार आहात? सेक्रेटरी म्हणतात की नाही मॅडम. ताटकन उठून उभा राहा. देविका म्हणते की मला माझी माही हवी आहे. एम आय क्लिअर, कळलं का तुम्हाला? तर आता देविकाने रागावून सेक्रेटरीला बोट करून बोट दाखवून धमकी दिलेली असते. आणि आता देविका ही पुन्हा हेअरस्टाईल करायला बसते. देविका आता मनाशीच हसते आणि पुटपुटते की I don't care, माही जिवंत आहे की मेली हे मला माहीत नाही आणि मला काही घेणंही नाही. इकडे आता माही ही सीमाला सांगत असते आणि दोघेही चालत चालत रस्त्याने जात असतात. सीमा म्हणते की आई आई ग थकले मी, थोडा वेळ आपण बसूयात का? इकडे आता सीमा आणि माही दोघीही खाली बसतात. तेव्हा आता सीमा ही माहीला म्हणते की अगं तू म्हणालीस ना तू एकटी आहे, तेव्हा चल माझ्यासोबत. माही म्हणते की नको नको. तर आता सीमा म्हणते की अगं असं काय करतेस? आता सीमा देखील माहीला समजावत असते ते की मी माझ्या लाईफमध्ये खूप खुश आहे, I am so so happy. हे सगळं करण्याची त्यामुळे मला भीती वाटते आणि म्हणून मला हे सगळं काही करायचं नाही, असे आता माही सीमाला बोलते. सीमा म्हणते की अगं असं घाबरून नाही राहायचं. बरं मला एक सांग ना, तू हे सगळं काही मला सांगितलं, मग तुझं आता खरं खरं नाव देखील सांग ना. तेव्हा आता माही बोट करत सीमाला म्हणते की ओ हॅलो, माझी इन्फॉर्मेशन काढण्याचा प्रयत्न करू नकोस आणि मला नाही सांगायचं नाव, माझ्या मनाची खुशी. मी तुम्हाला माझं नाव नाही सांगू शकत, तुम्ही जर मला किडनॅप केलं तर. सीमा म्हणते की ए मी तुला कशाला किडनॅप करू? सीमा म्हणते की अगं मला चालताही येत नाही धड आणि तुझ्या मागे मी काय धावणार, मी तुला नाही किडनॅप करणार बाई, तू त्याचा विचार करू नकोस, असे आता सीमा माहीला सांगते. सीमा म्हणते की मी तुला एक सांगू का, या जगात तुझ्यासारख्या एकट्या मुलीने राहणं धोकादायक आहे, तेव्हा तू चल माझ्यासोबत, असे आता सीमा माहीला बोलताच माही विचार करू लागते. माही विचार करते की अगं माही विचार काय करतेस, अगं मम्माने तुझे कार्ड ब्लॉक केले आणि माणसेसुद्धा तुझ्या पाठीमागे लागतायत, तेव्हा खायलासुद्धा तुझ्याकडे काही नाही आहे. माहीच्या मनात विचार येतो की मग जाऊयात ना हिच्यासोबत. तेव्हा माही आता सीमाला म्हणते की आर you sure की तू मला तुझ्या घरी नेण्यासाठी तुझा काही मकसद नाही आहे, तुझा काही वेगळा हेतू तर नाही ना? आणि सीमाकडे बघत विचार करत माही म्हणते की ओके, I am fine आणि मी येते तुमच्यासोबत. तेव्हा आता माही म्हणते की पण आत्ता मला खूप भूक लागली आणि मला काहीतरी खायला हवंय. माही म्हणते की सकाळपासून मी काही खाल्लेलं नाहीये, मी येईल तुझ्याबरोबर, पण तिथे जाता तू माझ्यासाठी माझ्या आवडीचं फूड अरेंज करशील का? आणि माझ्यासाठी तू खूप सारे चॉकलेटसुद्धा ऑर्डर करशील, कारण मला खूप आता स्ट्रेस आलाय आणि जेव्हा मला स्ट्रेस येतो ना तेव्हा मला चॉकलेट्स लागतात. सीमा म्हणते की ओके, देईल मी तुला चॉकलेट्स. तर माही म्हणते की द्यावेच लागतील तुला चॉकलेट्स, कारण आता मला खूप स्ट्रेस आलाय. माही म्हणते की इतर वेळेस मी कॅफेमध्ये जाऊन खाते चॉकलेट्स, पण आत्ता माझ्याकडे पैसे नाहीयेत. सीमा म्हणते की ठीक आहे, मी तुझी सगळी ही बडबड ऐकूनही घेईल आणि तुला खूप सारे चॉकलेटसुद्धा देईल. हात जोडतच आता सीमा म्हणते की मी करीन, तुझं सगळं क्लिअर करील, पण आता चल ना बाई, जाऊयात ना आपण. आणि आता सीमाचा हात आता माही खाली करते. तर आता सीमा म्हणते की चल ना गं बाई आता. आणि सीमा आता माहीकडे हात देते. तेव्हा आता माही म्हणते की ऐक ना, खरंच मला स्ट्रेस आलाय आणि देशील ना गं चॉकलेट? तर सीमा म्हणते की हो गं बाई चल. आणि आता सीमा ही लगेच ॲटो रिक्षाला हाक मारत बोलावते आणि माही सोबत आता सीमा ही ॲटो रिक्षात बसते. इकडे आता रमा गेल्याची बातमी ऐकून शशिकांतला मोठा धक्का बसलेला असतो आणि आई आजीच्या रूममध्ये येऊन आता शशिकांत आता खूप अश्रू गाळत असतो, रडत असतो. शशिकांत म्हणतो की आई मला कोणी सांगितलं कसं नाही? आई आजी म्हणते की अरे तुला कोण सांगणार, परिस्थितीच इकडे अशी होती रे शशी. आई आजी म्हणते की ही मधुमती इकडे आपल्या डोक्यावरती येऊन बसली आणि तिच्या पापाची शिक्षा आपल्या रमाला भोगावायला लागली. शशिकांत रमाकांत म्हणतो की आई तू एवढी काळजी करू नको, जे झालं ना ते काही आपल्या हातात नव्हतं. आई आजी म्हणते की नाही रमाकांत, जे झालं ना ते सगळं एकमेकांच्या घटनेशी कनेक्टेड आहे. रमाकांत म्हणतो की आई तुला नेमकं म्हणायचं तरी काय? आई आजी आता रमाकांतकडे येत रमाकांत शेजारी बसते आणि म्हणते की रमाकांत हे बघ, रमाचा ज्या वेळेस अपघात झाला त्याच वेळेस ही मधुमती इथे आपल्या घरात येऊन आपल्या डोक्यावरती बसणं हे एकमेकांच्या घटनेशी कनेक्टेड नाही का? ही मधुमती कधी आपल्या घरी आली होती का? आई आजी म्हणते की खरंच हा दैवी संकेत आहे, आम्ही केलेली पापं आणि हे सगळं इथेच याच ज जीवनात भोगावं लागतं आणि हे सगळे केलेली पापे या जन्मात फेडायचीत आम्हाला आणि म्हणून हे एकमेकांच्या घटनेशी कनेक्टेड असल्याचे आई आजी आता रमाकांतला बोलते. आपली पापे या जन्मात आपल्याला फेडावी लागतात, आपल्याला नाही तर आपल्या कोणी जवळच्यांना. शशिकांत म्हणतो की आई खरंय तुझं. रडत शशिकांत म्हणतो की आई आत्ता कुठे मी रमाला माझी सून म्हणून आता स्वीकारायला तयार झालो होतो आणि त्यातच हे असं घडलं आई, असे म्हणत आता शशिकांत हाय मोकलून रडू लागतो. शशिकांत म्हणतो की आई आपलं हे वैभव विखुरलेलं जे दिसतंय ना ते फक्त रमामुळे. शशिकांत म्हणतो की त्या रेवाला आपल्या घरातील सून बनवण्यासाठी आपण रमाला त्रास दिला, आपल्या हातातून काय झालं, ज्या रमाला आपण ओळखू शकलो नाही आणि शेवटी आपल्याला खरंच रमा हीच खरी सून असल्याची जाणीव झाली आणि त्यानंतर मात्र हे सगळंच हातातून निसटून गेलं, असे म्हणत आता शशिकांत हा पस्तावा करत असतो. शशिकांत रडतच म्हणतो की आई आपलं हे जे नुकसान झालं आहे ना ते कधीच न भरून निघणारं नुकसान आहे. तेव्हा आता आई म्हणते की खरंय शशिकांत तुझं, आणि ही पोकळी आपण कधीच भरून काढू शकत नाही, याच्यावरती काही सोल्युशनसुद्धा नाही, कारण रमा आता कधीच आपल्या घरात येणार नाही, रमा आपल्याला सोडून गेली, असे म्हणत आता आई आजी देखील पस्तावा करू लागते. आणि आता इकडे शशिकांत पुन्हा रडू लागतो आणि सगळेजण आता पस्तावा करत असतात. तेवढ्यात इकडे सीमा आता ॲटोमधून माहीला घेऊन आता मुकादमाच्या घरासमोर येते आणि ॲटोमधून खाली उतरते. तेव्हा आता माही ही मुकादमाच्या घराकडे बघते आणि ते घर बघून आता माही ही सीमाकडे बघते आणि म्हणते की ओ your house wow. आणि आता सीमाकडे बघत एवढं मोठं घर सीमाचं असल्याचा विचार देखील माहीच्या मनात नसतो, पण ते घर बघून आता माही देखील खूप खुश झालेली असते. तेवढ्यात आता जान्हवी ही गार्डनमध्ये फोनवर बोलत असते आणि सीमाचे लक्ष जान्हवीकडे जाते आणि जान्हवीकडे बघता सीमाला मोठा धक्का बसतो आणि पटकन आता सीमा माहीला आडवी होऊन उभी राहते. आणि आता सीमा विचार करते की अरे बापरे, जानू तर बाहेर आहे आणि जानूला जर समजलं ना आणि जानूला जर समजलं तर जानू मला प्रश्न विचारील आणि या माहीविषयी सांगायला माझ्याकडे काहीच उत्तर नाहीयेत, असा आता सीमा विचार करते. इकडे आता माही म्हणते की आंटी मला खूप स्ट्रेस येतोय, मी जरा स्मोक करू का? तर आता माहीच्या बाजूला पदर करत सीमा म्हणते की नो नो स्मोक नाही, मी तुला स्मोक करायला दुसरीकडे नेते. तर आता माही म्हणते की पण आपण आता तुझ्या घरी आतमध्ये जातोय ना. जान्हवी आता सीमाकडे बघतच असते. सीमा म्हणते की अगं नाही नाही, इथे आतमध्ये जाऊन स्मोक करणं चालणार नाही, चल मी तुला स्मोक करायला दुसरीकडे नेते. पटकन आता सीमा पुन्हा माहीला घेऊन त्याच ॲटो रिक्षात बसते. आणि आता इकडे जान्हवी सुद्धा लांबवरून त्या गार्डनमधून सीमाला बघत असते. तर सीमा पटकन माहीला घेऊन त्या ॲटोमधून माघारी फिरते आणि निघून जाते. तेव्हा जान्हवी विचार करते की आई आ- आईने असं काय केलं, आल्या आणि पटकन ॲटोमध्ये बसल्या आणि निघूनही गेल्या परत, नक्की काहीतरी गडबड आहे असं आता जान्हवीच्या डोक्यात विचार येतो. आणि आता इकडे सीमा ही आता रमाला ॲटो रिक्षातून अखेर नैनाच्या घरी घेऊन येते आणि आता दरवाजाची बेल वाजताच नैना दरवाजा उघडते आणि आता सीमाला बघताच पटकन नैना ही सीमाला मिठी मारते आणि रडतच म्हणते की सीमा काकू, जे झालं ते खरंच खूप वाईट झालं आणि रमा ही हे जग सोडून गेली, खूप चांगली मुलगी होती होती असे म्हणत आता नैनासुद्धा रडू लागते. रडतच नैना म्हणते की रमा सगळ्यांसाठी करायची पण तिच्यासाठी मात्र कोणीच काही करत नव्हतं आणि देवाने तिलाच कसं नेलं असे म्हणत पुन्हा नैना आता रडू लागते. आणि लगेचच आता सीमा बाजूला होत लगेच नैना समोर उभी राहत म्हणते की ये ग माही. आणि त्या क्षणी सीमा बाजूला होताच नैना ही आता भरल्या डोळ्यांनी रमाला बघते आणि रमाच्या त्या लूकमध्ये माहीला बघून आता नैनाला मोठा धक्का बसलेला असतो. जीन्स पॅन्ट, शर्ट आणि ते शूज आणि तो रमाचा मॉडर्न लुक बघून आता नैनासुद्धा अवाक झालेली असते आणि एकटक नजरेने आता नैना फक्त माहीकडे बघत असते आणि हसतच लगेच नैना म्हणते की काकू ही तर रमा. आणि आता माही सुद्धा नैनाकडे बघू लागते. इकडे आता अक्षय हा त्याच्या बेडरूममध्ये रमाचा फोटो समोर धरून रमाच्या आठवणीत हरून गेलेला असतो. एकटक आता अक्षय हा रमाचा फोटो बघत असतो आणि तेवढ्यात आता शशिकांत हा अक्षयच्या रूमच्या दरवाजाजवळ येतो आणि अक्षय रमाचा फोटो बघत तिथे बसलेला बघून शशिकांत खूप आता हाय मोकलून रडू लागतो. शशिकांतला आता आवाजही काढता येत नसतो. स्वतःच्या मनात दम घुटत अक्षयकडे बघत आता शशिकांत रडू लागतो आणि अक्षयकडे बघू लागतो. शशिकांतला सुद्धा आता अश्रू आवरणं अवघड झालेलं असतं. इकडे आता नैना ही रमा आणि सीमाला आतमध्ये बोलावते आणि म्हणते की ये ग ये. आणि आता सीमा आणि माहीला नैना ही घरामध्ये घेते आणि सोफ्यावरती बसवते. आणि आता नैना म्हणते की काकू ही तर आपली रमा. तर हळूच सीमा म्हणते की नाही ग, ही आपली रमा नाहीये, मला सुद्धा तसंच वाटलं होतं पण ही आपली रमा नाही. तर नैना म्हणते की नाही काकू, ही आपली रमाच आहे. माही आता समोर बसलेली असते आणि लगेचच आता ते ऐकून माही म्हणते की एक्सक्यूज मी, तू मला का रमा म्हणतेस? आंटी म्हणते ना मी रमा नाहीये म्हणून. आणि लगेचच आता स्पेशल फाडफाड इंग्लिशमध्ये बोललेली त्या माहीकडे आता नैना बघू लागते.
आणि लगेच हात पुढे करत माही म्हणते की हाय, I am Mansi. तेव्हा आता सीमा म्हणते की आता मानसी का, मागाशी माधुरी दीक्षित होतीस. आणि नैना म्हणते की मानसी. तर आता सीमा म्हणते की चल थोडंसं बाजूला, मी तुला सगळं सांगते. आणि आता सीमा नैनाला बाजूला घेते आणि म्हणते की अगं मगापासून ती माझ्याशी खोटंच बोलते आणि खोटं नाव सांगते. सीमा म्हणते की अगं ती खरं नाव सांगतच नाहीये, मगाशी काय म्हणते माधुरी दीक्षित, त्याच्या अगोदर इशिका आणि आता म्हणते मानसी. इकडे आता नैना म्हणते की सीमा काकू मला खात्री आहे ही आपली रमाच आहे आणि तिचा ॲक्सिडेंट झालाय ना त्यामुळे स्मृती वगैरे डोक्याला मार लागून ती अशी बोलत असणार. तेवढ्यात आता माही ही पुन्हा त्यांच्यासमोर येत म्हणते की हॅलो आंटी, मी इथे येण्याच्या अगोदर तुम्हाला एक कंडिशन सांगितली होती, मला खूप स्ट्रेस आलाय आणि मला काहीतरी खायला हवंय. सीमा म्हणते की अगं हो नैना, तुझ्याकडे काही खायला आहे का, तिला भूक लागली. तर आता नैना म्हणते की आहे ना, कोकणातील चटणी, हावरीची चटणी तुला आवडते ना. तर आता लगेचच माई म्हणते what, no no, मला माझ्या आवडीचं फूड लागतंय. नैना म्हणते की अच्छा फेवरेट फूड, एक मिनिटे थांबा बरं का, मी येते. आणि नैना आता बाहेरून फूड आणायला जाते आणि आता सीमा ही माहीला घेऊन तिथे बसते. पटकन आता नैना तिचा मोबाईल आता माहीकडे देते आणि म्हणते की तुला जे हवंय ते मागव. आणि लगेच ऑनलाईन आता माही ही फूड ऑर्डर करू लागते. आणि लगेच आता माही फोनवरती बोलून आता त्याला सगळी तिच्या आवडीच्या फूडची ऑर्डर देते आणि तेही इंग्लिशमधून. नैना आणि आता सीमा फक्त माहीकडे बघतच असतात. आणि रमाचे ती बोलणी, ते लूक, ते सगळं बघून आता नैना म्हणते की नाही सीमा काकू, ही आपली रमा असूच शकत नाही. तर आता माही म्हणते की नाहीच हे मी तुमची रमा. आणि लगेच आता माही तो मोबाईल नैनाकडे देत म्हणते की ॲड्रेस सांगा त्यांना. तेव्हा आता नैना ॲड्रेस देत म्हणते की हो लिहून घ्या तुम्ही. आणि आता नैना तिथला ॲड्रेस त्या माणसाला देते. आणि आता तेवढ्या तिकडे शशिकांत हा दरवाजातून रडत रडत अक्षय समोर येतो आणि खाली बसत म्हणतो की बछड्या हे काय झालं रे. आणि आता अश्रू ढाळत शशिकांत रडू लागतो. तर अक्षय म्हणतो की घ्या, घरामधलं एक संकट संपत नाही तर मुकादम नावाचं दुसरं संकट आलंय. शशिकांत आता रडू लागतो. आणि आता हात जोडत रडत शशिकांत म्हणतो की नको असं बोलू रे, आणि आपली रमा आपल्याला सोडून गेली रे. तर आता अक्षय म्हणतो की ती कुठेही गेलेली नाहीये. अक्षय म्हणतो की ती कुठेही गेलेली नाहीये, माझी रमा जिवंत आहे. ती जरी आता इथे नसली ना तर ती कुठेतरी लपून बसली आणि रमा जिवंत आहे. ती जरी आता माझ्या समोर नसली ना तरी सुद्धा माझी रमा आहे.
असे आता अक्षय शशिकांतला सांगू लागतो. अक्षय म्हणतो की माझी रमा कुठेही गेली नाही आणि मी माझ्या रमाला शोधून काढी काढील. आणि अक्षय म्हणतो की जर मी तिला नाही शोधू शकलो तर मीही सुद्धा कुठेतरी निघून जाईल. तेव्हा ते ऐकून शशिकांत तोंडाला हात लावतो. अक्षय म्हणतो की मी सुद्धा असे कुठेतरी निघून जाईल की जिथे मी तुम्हाला कधीच सापडणार नाही. ते ऐकून शशिकांतला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता इकडे आई आजी सुद्धा अक्षयकडे आलेली असते. तेव्हा शशिकांत हाय मोकलून रडतच म्हणतो की माझ्या अक्षयवरती हे कसे दिवस आले आई, सगळं काही चांगलं होणार होतं पण हे काय झालं, काय होऊन बसलं, असे म्हणत आता अक्षयच्या खांद्यावर हात ठेवून आणि डोके ठेवून आता शशिकांत मोठमोठ्याने रडू लागतो. तर आई आजीला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. इकडे आता माहीसाठी नैनाने तिच्या आवडीचं फूड ऑर्डर केलेलं असतं आणि तो पिझ्झा आणि बर्गर येताच आता त्या फूडवरती माही ताव मारते आणि भरपेट आता माहीने जेवण केलेलं असतं. आणि त्यानंतर आता कोल्ड्रिंक्स घेत माही आता तिथला स्मोकिंग करण्यासाठी सिगार ओढू लागते आणि ती सिगार बाहेर काढताच आता नैना म्हणते की तू सिगार ओढतेस? तर आता माही म्हणते की मला सवय लागली त्याची. नैना म्हणते की सिगार ओढणं चांगलं नसतं. आणि आता इकडे माही म्हणते की मला या सगळ्याची सवय झाली ग. तर तिकडे अक्षय हा रमाच्या आता वेदनेने तडफडत असतो. रमाच्या आठवणीत आता खूप वेदना अक्षयला होत असतात आणि अक्षय रमाच्या आठवणीत रमाची आठवण काढीत आता स्वतःचा जीव तसाच तिथे घुटमळत रमाच्या आठवणीत आता हरवून गेलेला असतो. व आता अक्षयसाठी नैना आणि सीमा माहीला कशी रमा बनवतात आणि आता माहीच्या त्या सगळ्या सवयी मोडून आता माहीला पुन्हा रमा बनवून कशा मुकादमाच्या घरी आणतात आणि आता अक्षय माहीला तिची रमा बनवून कसे आपलेसे करतो आणि पुन्हा माहीला कसे त्याच्या प्रेमात पाडतो. आणि त्यानंतर आता माहीला अक्षय पुन्हा तिची रमा कशी करतो आणि आता रमा ही मुकादमाच्या घरी येऊन पुन्हा कशी अक्षयसोबत आता थाटाने संसार थाटते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.